बुटखेडा ग्रामपंचायतच्या पाणीपुरवठा यंत्रणेतील मोटार जाम झाल्यामुळे काही दिवसांपासून ग्रामस्थांना पाण्याचा तुटवडा सहन करावा लागत होता. या समस्येचे निराकरण करण्यासाठी उपसरपंच पंढरीनाथ आबा बनकर, ग्रामपंचायत सदस्य अनिल पवार, शिपाई शालिक पवार, सर्व गावातील जनतेला पाणी पुरवठा करणारे नागवे मामा, शालिक पाटील बनकर, सुरेश माळी, अफजल खा पठाण आणि लाईनमन यांच्या शर्तीच्या प्रयत्नांमुळे मोटर काढून दुरुस्त करण्यात आली. त्याचबरोबर नवीन स्टॅटर आणून फिट करण्यात आला. या प्रक्रियेत विहिरीकडे जाणाऱ्या लाईट पोललाही सरळ करण्यात आले आणि अखेर लाईट सुरू करून पाणी पुरवठा यंत्रणा सुरळीत चालू करण्यात आली. या सगळ्या कामामुळे आजपासून ग्रामस्थांना पुन्हा सुरळीत पाणीपुरवठा होईल, अशी माहिती उपसरपंच पंढरीनाथ आबा बनकर यांनी दिली. ग्रामपंचायतीच्या या कार्यामुळे ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण असून त्यांनी सर्व संबंधितांचे आभार मानले आहेत.